नमस्कार सर्वांना, Sangita blouse designer या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. आणि बघा मी इकडे ना मीटरचं अस्तर घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही पूर्ण. आणि इकडे ना आज कटोरी ब्लाऊज कटिंग करायचं आहे. तर इकडे पहिले ना पहिल्यापासून मी तुम्हाला शेअर करते, व्हिडिओ दाखवते. बघा साडेपाच शोल्डर घेतले, बघू शकता तुम्ही. आणि हा हे साडेपाच घेतले, बघू बघा मी लिहून पण दाखवते तुम्हाला. आणि हा आहे ना मुंडा आहे सहा घेते बघा, हा बघा सहा घेतला आहे. आणि इकडे नऊची छात म्हणजे इकडे एक घडी नऊची घेते मी, छत्तीसची छाती आहे. आणि बघा दोन इंच एक्स्ट्रा घेते इथे. आणि ब्लाऊजची लंबाई आहे पंधरा म्हणजे साडे चौदा आहे, मी पंधरा घेते, लिहून पण देते. आणि इकडनं आहे ना जी कमरेपासून बी लंबाई आपल्याला पंधराच घ्यायची आहे. आणि हे नऊ आहे ना तर इथं साडेआठ घेते मी कमरेची फिटिंग, आणि इथं दीड इंच वाढवते, हे बघा. आणि अशी सिद्धी काही लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे आपल्याला. बघा बॅक पार्ट तुम्हाला एकदम छान असं मस्त ड्रॉ करून लिहून दाखवते, बघू शकता. आणि ना मागचा गळा आहे साडेपाच आहे, तर सहा घेते मी इथं बघा. आणि गोल गळा आहे मस्त छान असा, हे बघा साडेआठ इथं लिहिलं आहे मी, दीड इंच एक्स्ट्रा घेतलंय. परत एकदा समजवते मी तुम्हाला. साडेपाच शोल्डर घेतलेलं आहे, सहा मुंडा घेतलेला आहे, नऊची म्हणजे छत्तीसची छाती आहे ना, ते छत्तीसची छाती आहे ना तर एक घडी नऊची घेतलेली आहे, दोन इंच जास्त शिलाईसाठी ठेवलेला आहे कपडा इथं. ही मेन शिलाई आहे आपली फिटिंगची. आणि ही कमरेची फिटिंग आहे ना हे साडेआठ घेतलेली आहे, दीड इंच एक्स्ट्रा घेतलं आहे शिलाईसाठी. आणि पूर्ण लंबाई आहे ना ब्लाऊजची साडे चौदा आहे, तर मी इथं पंधरा घेतलेले आहे, अर्धा इंच वाढवलेलं आहे. आणि ह्या मागची जी पाठ आहे ना ही सहा घेतलेली, बघू शकता. एकदम छान असं तुम्हाला समजवून सांगते मी. इथं पेपर पॅटर्न नाही वापरलेलं आहे मी, पण इथं मी कटोरीचं पॅटर्न वापरते, कारण हे पॅटर्न वापरावंच लागतं, डायरेक्ट कटोरी कोणालाच करता येत नाही. मी हे फार्म आहे ना पहिलेच बनवून ठेवलेले आहे, कारण डेली लागता, डेली प्रत्येकाला एवढं पेपर पॅटर्न करायला मला टाईम नसतो, म्हणून बघा मी इथं मी बनवून घेतलेले फार्मा. आणि कटोरी ब्लाऊज आहे छान असं. आणि जर तुम्हाला हा माझा कटोरी ब्लाऊज कटिंगचा जर व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बघा इकडे ना आता एवढा कपडा आपला वाचलाय ना, त्याच्यात आपण योगपट्टी आपण बसवू शकतो. इकडनं साडेचार घेते मी आणि इकडनं ना साडेतीन घेते.
पेपर कटिंग वा कुठेच नाही वापरलेली, फक्त दोन फार्मा वापरलेले आहे मी. बघू शकता छान असं मस्त ड्रॉ करून दाखवलेलं आहे तुम्हाला मी. साडेआठची पण ही नऊची थोडंफार चालतं, अर्धा एक इंच इकडे तिकडे कटोरी आपण ब ठेवू शकतो नऊ इंचच्या घडीला पण आणि साडेआठ इंचच्या घडीला पण. तर बघा इकडे मी कट करून घेते, पाठचा भाग कट करून घेऊ पहिले. आणि कसं राहतं ना, सिंपल ब्लाऊज आहे आपलं डेली रुटीनच्या साडीचं, खूप छान असं मस्त अंगावरती आणि बिना दोरीचं ब्लाऊज आहे, दोरी नाही आहे ब्लाऊजला. बघा आता एक पट्टी कट करून घेऊ. जर तुम्हाला हा सुरुवातपासून व्यवस्थित समज समजमध्ये जर येत असेल ना तर नक्की एक कमेंट करून मला सांगा की खरंच मला पण पुढचं पुढे जे व्हिडिओ बनवते ना त्यांना बनवायला मला पण थोडीशी आवड राहते की चला असं मा आपल्यामुळे दोन बाई अस बाया असो की कोण असो शिकतं की कुठे ना कुठे थोडंफार बी समजमध्ये आलं तरी भरपूर आहे ब्लाऊज कटिंग म्हटलं तर. सुरुवातपासून बघा तुम्ही एक मीटर अस्तर असंच घ्या, माझ्यासारखं माप घ्या. मी जसं प्रत्येक साईजचे मा कटिंग मी टाकलेले छत्तीस साईज, स थर्टी सेवन, थर्टी एट असे चाळीस, बत्तीस असे खूप साईजचे ब्लाऊज कटिंग मी अपलोड केलेले. फोर टक्स, योगपट्टी, कटोरी ब्लाऊज, प्रिन्सेस कट असे खूप सारे ब्ला व्हिडिओ अपलोड आहे, तिथं जाऊन तुम्ही व्यवस्थित बघू शकता. आणि बघा इकडे कट करून घेऊ. मी रोज नाही, दिवसाला मी तीन चार ब्लाऊज कट करते, पण त्याच्यामधून एक अर्धा ब्लाऊज कटिंगचा व्हिडिओ तुमच्या पाशी शेअर करते मी. आणि चला आपल्या मी तर कसं राहतं, दुसरं कोणी पण थोडंफार शिकायला मिळालं तर आपल्याला पण त्याच्यामधून कुठे ना कुठे थोडा आनंद मिळतो. आणि बघा इकडे ना हा कपडा उरलाय ना, तर त्याच्यात आपण आता स्लीव बसवणार हो. आणि बघा स्लीवची लंबाई मी तुम्हाला दाखवते किती आहे इथं. बघा साडेआठ आहे, तर मी इथं आहे ना एक इंच वाढवून घेते, म्हणजे साडेनऊ घेते मी इथं. हे बघा साडेनऊ लंबाई, आणि इकडनं पण साडेनऊच घ्यायची आपल्याला, आणि साडेतीन वरती टीक करायची. बघा छान असं मस्त ड्रॉ होतो ब्ला स्लीवचा. आणि हा मच्छी कट मी असाच अंदाजाने देते, मी तिथं बी फार्मा वापरत नाही. तिथं बी आता नवीन मोबाईल इंस्टावरती खूप सारे आलेले असं ठेव हे स्लीवचं हेच हे मच्छी कटसारखं ते ठेवून कोणाला नाही जमत तर वापरू शकता, असं काही नाही. पण कसं राहतं ना, जेवढी आपण स्वतःहून प्रॅक्टिस करतो ना तर ते खूप छान राहतं, ते केव्हा पण कुठे पण कामात येतं. आपण त्याच्यावरती अवलंबून नाही बसत की माझ्याकडनं टाईमावरती नाही सापडलं तर मग आपण तेवढा टाईम शोधत बसतो, आपला तेवढा टाईम वेस्ट जातो. आणि बघा इकडे छान असं मस्त गोल गळा मी कट करून घेते इकडे मागचा बॅक पार्टचा हा.
बघा आता गोल पूर्ण ब्लाऊज मी तुम्हाला पूर्ण क कटोरी ब्लाऊज कटिंग पूर्ण तुमच्याशी शेअर केलेलं आहे, बघू शकता. कटोरी आहे, स्लीव आहे. जर माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. बाय.